हाय हॅलो नमस्कार माझ्या लाडक्या ताईंनो दादांनो. तर आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर आज आहे तिसरा सोमवार, तर तिसऱ्या सोमवारच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर सकाळीच मी कांबरगाववरून आले आणि आता आम्ही चाललेलो आहे ढोकोबाला. तर चला, गावातून ताई आहेत, दादा आहेत आणि छोकू दादा आणि छोकूचे पप्पा. तर आम्ही एवढे जण बघा आवरून झाले त्यांचं पण. तर कुलपं बिल्प लावायचं काम चाललेलं आहे. तर चला आपण जाऊ ढोकोबाची दर्शनाला, तुम्ही पण चला. तर चला मग. तर आम्ही आता गावात आलो, गावातल्या घरी. तर परी पण शाळेतून आली होती, तिसरा सोमवार होता त्याच्यामुळे तिला पण सुट्टी होती. बघा
काय चाललंय ग तिकडं? माग काय चाललंय तुमचं?
आम्ही बघतोय फोन.
फोन बघता?
आता दोन गाड्या मोकळ्या ढाकळ्या निघाल्या.
बाई.
पहिली एकच गाडी बसत होती.
Take the next right toward Dhokeshwar Temple Road.
तर बघा आम्ही आता ढोकोबाला येऊन पोहोचलेलो आहे. तर हा डोंगर आहे का, हा ढोकोबाचा आहे. तर इकडं वरती आम्हाला जायचं आहे. तर म्हणलं चला गाडी पार्किंगला लावून घेऊ. तर गाडी पार्किंगला इकडं लावायला घेतली मग, आणि मग म्हणलं चला उतरून आपण दर्शनाला जाऊया. सगळ्यांनी गण लावून घेतलाय आता. तू इकडे बघ परी. हा तर बघा सगळे पुढे गेलेत, आम्ही दोघीच माग राहिलोय. आणि बघा किती मोठा डोंगर आहे. तर मी बरेच दिवस झाले, जवळजवळ दहा वर्ष झाले तेव्हा आले होते बघा इकडं. त्याच्यावर आत्ता आलेली आहे. दादांच्या खूप खूप लहान होते तेव्हा. तर चला, गर्दी पण आहे भरपूर. तिकडं खाली पण लय दुकानं ते नेत. तर चला दाखवते तुम्हाला. तर बघा इतकी मोठी जत्रा आहे भरलेली. तर बघा आम्ही आलेलो आहे पायऱ्या चढून वरती, आता चाललोय सगळे, अजून काही माग आहे. तर बघा लय मोठी जत्रा आहे बघा इकडं.
हा हा, चला चला, थोडा दम खाऊ द्या आम्हाला, दम लागलाय पायऱ्या चढून चढून.
आम्हाला पाळण्यात बसायचे, पाळण्यात बसायचे, लवकर चल.
पाळण्यात बसायचंय? कोणत्या पाळण्यात बसायचंय? त्या
आकाशात.
आकाशाच्या? बर बर बर, बसू चला मग.
इथं एक फोटो काढाय पाहिजे होता.
पुढं थोड्या वेळाने काढू ना.
हे घेताना काढू मोठे बघ.
तर बघा आम्ही आलेलो इथं, लाईन लागली होती, तर म्हणलं चला <clears throat> लाईनीला उभा राहावा. आणि खूप मस्त डेकोरेशन पण केलं होतं इकडं बघा, फुलांचं खूप छान मस्त. आणि कपारीला आहे, म्हणजे पूर्ण कोरलेला आहे हा ढोकोबा, म्हणजे डोंगरामध्ये कोरलेला आहे आतमध्ये मंदिर. आणि महादेवाची पिंड आहे बघा इकडं. आता इथं गर्दी असल्यामुळं मला लय स्पष्ट घेता नाही आलं. आणि असं मागून गुफेवानी मागून जाऊन खूप मोठा नंदी आहे बघा.
इकडल्या साईडला.
तर हे नंदी म्हणजे नंदीचं प पूर्वीचे लोक असं सांगतात का नंदीच्या शीटमधून आहे ना म्हणजे पैसे निघत होते बघा. तर ते पैसे आपण तिथंच खर्च करायचे होते, काय खायचे घ्यायचे ते घ्यायचे होते, फक्त पैसे घरी न्यायचे होते. पण एका बाईने ते पैसे घरी नेले म्हणून ते सीट तिच्या सीटमध्ये ढो म्हणजे ना सीटमध्ये गारगुट्या झाल्या म्हणून ते पैसे बंद झाले. पण आता पण लोक आहे ना हात घालीत होते म्हणून याच्यावरती नंदीच्या पाठीवरती बघा इकडून कागद घातला होता. तर म्हणजे कुणी हात घालू नाही, इचू काट्याचं भ्या वाटत म्हणून. तर बघा इकडं देवाचं दर्शन घ्या तुम्हाला. दर्शन झाल्यावर आम्ही सगळे बाहेर आलो आणि आता आम्ही जाणार होतो जत्रामध्ये.
तर इथं हरिनाम सप्ताह आहे, इथं अं, सप्ताह बसला होता बघा. तर चला, लय गर्दी मोकार. आता आम्ही घुसणार आहे जत्रेत आणि छकुला आणि त्यांना पाळण्यात बसायचंय, परीला आणि त्यांना. तर चला पाळण्यात पण बसून बसायचंय आता.
तर बघा इकडं किती मोठमोठाले पाळणे आहेत बघा. हा पण खूप मोठा आहे. छकू म्हणायची का मला ह्याच पाळण्यात बसायचंय, नाही तर त्या गोल बिंगत आहे त्याच्यामध्ये, कारण तिचा हट्ट चालला होता. पण ते खूप लय मोठं होतं, पण पोरं घाबरले असते, त्याच्यामुळं आम्ही त्यांना त्याच्यात बसवलंच नाही. चकुला म्हणलं नको त्यामध्ये नको, तू भिशीन. तर मग तिला ह्या छोट्याशा पाळण्यामध्ये बसवलं बघा छकू आणि परी. दादाला म्हणत होतो बसा, तर दादा काय बसलाच नाही. तो म्हणला नको, कारण तो एकदा बसला होता त्याला लय कसतरी झालं होतं, त्याच्यामुळं तो बसला बसलाच नाही. तर मग छकून ते आता बसलेत बघा इकडं.
बसा बसा.
काय माहिती किती याला. तर बघा इकडं झोका खेळून झाल्यावर आम्ही निघालो परत सिद्धेश्वरवाडीला जायचं होतं.
Continue on Maharashtra State Highway fifty for fifteen kilometers.
तर दादांनी दिली होती छकूच्या पप्पांक गाडी. छकूचे पप्पा अजून काय परफेक्ट शिक शिकून नाही झालं त्यांचं, म्हणून त्यांना चालवायला दिली होती, पण छान चालवित्यात ते पण. तर मग चला आता आम्ही सिद् सिद्धेश्वरवाडीला निघालो सिद्धोबाला. तर चला, तर बघा आम्ही सिद्धेश्वरवाडीला आता आलेलो आहे. इकडं खूप छान आहे मस्त बघा, सगळीकडं हिरवं मस्त भारी आहे बघा इकडं.
तर बघा इकडं सगळं हिरवळ आहे मस्तपैकी. तर इथं पण जत्रा भरलेली आहे. तर चला आता शिदोबाचं दर्शन घेऊ आपण. तर बघा इकडं पाणीच पाणी आहे बघा, असं भरलेलं आहे. पहिलं नव्हतं असं, आता हे बांधकाम झालं याचं बंधाऱ्याचं, काय असं पाणी साठवलंय बघा इकडं. तर बघा सगळं पाणीच पाणी सगळी मस्तपैकी. तर कविता उभ्या राहिल्या होत्या, त्यांना म्हणलं चला नंतर काढू फोटो आपण. तर चला, तर पुढं गेल्यावर बघा खूप मस्त असं डेकोरेशन पण त्यांनी केलेलं आहे इकडं. खूप छान मस्त वाटत आहे बघा. इकडून असं पुलातून खाली पाणी येतंय आणि इकडं खाली असं खूप छान आहे, इतकं मस्त वाटत आहे इथं. तर पलीकडं मंदिर पण आहे, असं डेकोरेशन केलं आहे माळा आणि तेन लावून, इतकं भारी वाटत होतं ना, लय भारी वाटत होतं इकडं मस्त. इथं पण सप्ताह बसलेला आहे. तर बघा तिकडं कुंड पण होतं आणि बघा दर्शन घेऊन लोक बाहेर बसले होते. सकाळपासून इथं पण खिचडीचा प्रसाद वाटप झाला. तर बघा आम्ही आलो आता मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. तर इथं दर्शन घेतलं बघा. गर्दी असल्यामुळं लई व्हिडिओ घेता नाही आला.
तर बघा बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन पण आहे इथं सिद्धेश्वरमध्ये, बाराही लिंग येते इथं. तर ज्यांना कोणाला बारा लिंग म्हणजे बारा ज्योतिर्लिंग करायचे असेल तर त्यांनी पहिल्यांदा इथं शि सिद्धेश्वरवाडीला या आणि बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन घ्या. बघा सगळे लिंग येते इथं. तर आमचं बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन देखील झालं इथं. तर बघा कविता ताईंनी बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊन त्या बसल्या होत्या आणि संस्कारला म्हणल्या माझ्या माझे फोटो काढ थोडेसे, मागचं मंदिर येतं काय ते पण बघा आणि फोटो काढून घे. तर चला आता मी बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन घेते. आणि तर सांगा मला तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ, लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि सगळेजण मस्त राहा, स्वस्त राहा आणि बारा ज्योतिर्लिंग करून घ्या. Okay, bye bye.